हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर पल्लवी. प्रत्येक महिलेला चाळीस ते पंचावन्न वर्षामध्ये perimenopause या परिस्थितीचा सामना करावा लागतो. महिलांच्या आरोग्याशी संबंधित ही परिस्थिती खूप कठीण असते. पेरीमेनोपॉजच्या दरम्यान महिलांना हॉट फ्लश म्हणजेच जास्त घाम येणे, झोप न लागणे, चिडचिडेपणा, तसेच केस गळणे, तसेच योनिमार्ग भाग हा कोरडा होणे अशा विविध समस्या होऊ लागतात. यामुळे perimenopause ही अशी सिच्युएशन असते जिच्यामध्ये शरीरातील हार्मोन लेवलमध्ये बिघाड होतो. इस्ट्रोजन हार्मोन लेवल प्रोडक्शन व त्याचे प्रमाण कमी होते. त्यामुळे महिलांना मासिक पाळी येणे बंद होते. याला रजोनिवृत्ती असे म्हटले जाते. perimenopause दरम्यान ऑस्टिओपोरोसिस, सांधेदुखी यापासून वाचण्यासाठी चांगले डाएट घेणे गरजेचे असते. त्यामुळे प्रीमेनोपॉज व पेरीमेनोपॉजमध्ये तुम्हाला काय खायला पाहिजे हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्रीमेनोपॉजमध्ये इस्ट्रोजन हार्मोन लेवल कमी झाल्याने तुमच्या आरोग्यावर गंभीर परिणाम दिसून येतो. ऑस्टिओपोरोसिसची समस्या, हाडांची झीज, सांधेदुखी, गुडघेदुखी, थकवा इत्यादी गोष्टींच्या समस्या निर्माण होतात. अशामध्ये तुम्ही दूध व दुधाचे पदार्थ यामध्ये आहारात समाविष्ट करावे. तसेच प्रीमेनोपॉजमध्ये स्त्रियांचे वजनसुद्धा जास्त प्रमाणात वाढताना दिसते. त्यामुळे विविध समस्यासुद्धा होऊ शकतात. त्यामुळे आहारात फायबरयुक्त पदार्थांचा समावेश तुम्ही केला पाहिजे. फायबरयुक्त पदार्थांमध्ये हिरव्या भाज्या, फळे, ओट्स, ज्वारी, बाजरी, सॅलड, काकडी, टोमॅटो इत्यादी डाएटमध्ये घ्यावे. याने तुमच्या पचनतंत्र व्यवस्थित राहील व वजनसुद्धा कंट्रोलमध्ये राहील. perimenopause दरम्यान महिलांनी चहा, कॉफी, कॅफेनयुक्त पेय किंवा पदार्थ व अल्कोहोलयुक्त पदार्थ घेणे टाळले पाहिजे. यामुळे तुम्हाला स्ट्रेस, ताणतणाव होणे, झोप न लागणे व अजूनही मानसिक समस्या जसे डिप्रेशन, अशक्तपणा, मूड स्विंग्स इत्यादींचा सामना करावा लागू शकतो. स्ट्रेस, ताणतणाव, चिडचिडेपणा, मूड स्विंग्स इत्यादी समस्यांवर तुम्ही डार्क चॉकलेटचे सेवन करू शकता. याने ह्या समस्या कमी होण्यास मदत होईल. आशा करते की तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.